राज्यस्तरीय बुद्धिस्ट चिंतन बैठकीमध्ये दुसऱ्या दिवशी आपण इथं सर्वजण आपण उपस्थित आहोत. मित्रांनो, सर्व संघटनांची उद्दिष्ट ही प्रामाणिक आहेत, त्याच्यात काही दुमत नाही. काम करण्याच्या ज्या काही पद्धती असतील त्याच्यामध्ये थोडीफार थोडाफार फरक आपल्याला दिसतो आणि तो फरकच आजची परिस्थिती अशी दिसते की त्या थोड्याशा फरकामुळे वेगवेगळ्या संघटना हा एकमेकांसोबत सुसंगत होताना दिसत नाहीत. मग त्यांचं सुसंगतीकरण होणं हे आजच्या काळाची गरज आहे. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणीच्या सभेच्या वेळेला म्हणजेच नऊ मार्च एकोणीसशे चोवीस ला मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये ही जी सभा भरवण्यात आलेली होती ती काही सुशिक्षित समाजसेवकांच्या माध्यमातून भरवण्यात आलेली ही एक सभा होती, जिला Bahishkrit hitkarini sabha या नावाने घोषित केलं होतं. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला त्रिसूत्री दिलेली होती की बाबासाहेबांचे writing and speeches volume number अठरा भाग एक मध्ये जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जी त्रिसूत्री बाबासाहेबांनी दिलेली आहे आपल्याला, त्याच्यावरती आपण विचार करूया. बाबासाहेबांचं इंग्रजी घोषवाक्य ऐक आपण बोलतो बरोबर, पण त्याचं मराठीत भाषांतर करते वेळेस का चुका करतो हा प्रश्न आपल्याला येतो. बाबासाहेब म्हणतात की educate, then agitate, and the power created in this agitation should be utilized to form the organization. म्हणजे बाबासाहेब सांगतात educate, agitate and then organize. मग आम्ही मराठीमध्ये भाषांतर करत असताना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं का म्हणतो? आणि असं म्हणतो म्हणूनच आंबेडकरी चळवळीचा आजपर्यंत आपल्याला जे काही पार्शियल सक्सेस दिसतो तो कम्प्लीट सक्सेस दिसत नाही, तर त्याचं कारण इथं आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका. शिका याचा अर्थ आम्ही असा घेतला, खरं तर एज्युकेट म्हणल्यानंतर शिक्षित करा असा अर्थ होतो. म्हणजे आम्ही शिका शिका हा मर्यादित अर्थ घेतला, बाबासाहेबांनी शिकवा असं म्हटलं होतं. मग शिकवण्यासाठी पहिल्यांदा स्वतः शिकलं पाहिजे. ज्या वेळेला मी इतरांना शिकवतोय त्यावेळेला मी स्वतः शिक्षित होतोयच, पण मी ज्या वेळेला शिकवा या शब्दाचा अर्थ शिकापर्यंत घेतो त्यावेळेला मी माझ्यापुरता शिकतो आणि शिकवण्याची जबाबदारी मी बाजूला ठेवतो. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं होतं की एज्युकेट म्हणजेच शिकवा. तुम्ही जर शिकलात, तुम्ही जर शिकवलात तर समाजव्यवस्थेविषयी तुमच्या ज्ञानामुळं चीड निर्माण होईल. तुम्हाला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे शिकण्यामुळं आणि शिकवल्यामुळं तुम्ही अभ्यास करणार आणि म्हणून तुमच्या मनामध्ये समाज व्यवस्थेविषयी चीड निर्माण होईल. आणि हे करत असताना अन्याय अत्याचाराविरुद्ध तुम्ही संघर्ष करा आणि संघर्षातून जी काही ताकद निर्माण होईल ती तुम्ही संघटित करण्यासाठी वापरा लोकांना. पण आपण असं झालेलं आहे, संघटित झालेले लोक संघर्षाच्या माध्यमातून एकत्र न आल्यामुळं संघटित झालेले लोक संघर्षाला पुढे येत नाहीत. बाबासाहेबांनी दुसरा एक मुद्दा मांडला होता की बुद्ध जयंतीचं राजकीय महत्व काय आहे. बाबासाहेबांना समाज बाबासाहेबांना धम्मकारण आणि राजकारण हे दोन्हीही करायचं होतं. बऱ्याचशा धम्म चळवळीत काम करणारे लोक हे राजकीय चळवळीपासून आम्ही अलिप्त आहोत असं स्वाभिमानाने सांगतात. ही अतिशय चुकीची बाब आहे असं मला वाटतं. बाबासाहेब एकोणीसशे पस्तीस ला येवले मुक्कामी धर्मांतराची घोषणा एकीकडे करतात आणि एकोणीसशे पस्तीस ला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना पण करतात. मग बाबासाहेबांना हे सांगायचं होतं खरं की राजकारण आपण करणार आहोत, पण जोपर्यंत इथली सांस्कृतिक धार्मिक व्यवस्था आपण बदलत नाही तोपर्यंत आपण राजकारणात यशस्वी होणार नाही. हे सांगायच्या अगोदर बाबासाहेबांनी प्रयोग करायला सुरू केले आणि म्हणून प्रयोगाचा भाग म्हणून बाबासाहेबांनी राजकारणाची सुरुवात केलेली दिसते. म्हणून धम्मकारण करणाऱ्या व्यक्तींनी राजकारणामध्ये अपयश काय येत आहे याचा धम्मकारण करत करतच आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. मी जर नुसतं धम्मकारण करतो आणि प्रस्थापित जातीयवादी लोकांना मतदान करतो ही जर भूमिका घेतली तर बाबासाहेबांच्या चळवळीच्या विसंगत आम्ही काम करतो आहे असं स्पष्ट होईल. म्हणून राजकीय निळ्या झेंड्याचे पक्ष काय करता आहेत याच्यावरती धम्माच्या माध्यमातून बारकाईने लक्ष ठेवणं आणि त्यांचं नियंत्रण हे धम्मानं करणं अतिशय महत्वाचं आहे. झालं असं की ज्या वेळेला बाबासाहेब बाबासाहेबांनंतर जी काही बुद्ध विहार उभी करण्यात आलेली होती, बाबासाहेबांनी धम्म बुद्ध बुद्ध विहार ही चळवळीचे केंद्र मांडली आणि समाजाला सांगितले की तुम्ही बुद्ध विहार चळवळीचं केंद्र म्हणून उभी करा. बाबासाहेबांच्या या वाक्यावरती लोकांनी, प्रामाणिक लोकांनी बुद्ध विहार उभी करायला चालू केली आणि चळवळीचं केंद्र म्हणजे तिथं तुमचं राजकारण सुद्धा येत असतं. चळवळ बाबासाहेबांची ही धम्माची एकांगी चळवळ थोडीच आहे.
म्हणून त्या विहारांमध्ये राजकीय चर्चा चालू होतील, प्रस्थापितांच्या जातीवादी लोकांच्या राजकारणाला कुठंतरी तडा लागेल, धक्का बसेल या भीतीनं जातीवादी लोक आमच्या विहारा विहारांमध्ये जी काही चळवळ चालू आहे ती खंडित करण्याचं काम करू लागले. आणि असं करत असताना धम्मकार्य करणारे जे काही आमचे प्रामाणिक लोक होते त्यांना असं वाटलं की आम्हाला विरोध करणारे कोण आहेत, तर प्रस्थापित राजकीय जातीवादी लोक आहेत. मग आम्ही काय करायला पाहिजे याच्यावरती, तर आम्ही आमच्या राजकीय लोकांच्या, या शब्दाला मी जाणीवपूर्वक वापरतो मित्रांनो, की धम्म चळवळीच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला वाटलं की आम्हाला जातीवादी प्रस्थापित लोक जर विरोध करत असतील धम्म कार्य करत असताना, तर आम्ही आमच्या राजकीय लोकांच्या उमऱ्यात जाऊन त्यांच्याकडून संरक्षण मिळवलं पाहिजे. ही अतिशय चुकीची बाब त्या काळात झाली. ऑलरेडीच राजकारणामध्ये फुटी असतात, राजकारणाचा तो एक गुणधर्म आहे. गटातटामध्ये राजकारण असतं, हा त्याचा राजकारणाचा गुणधर्म आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून त्याचाच परिणाम म्हणून धम्म चळवळीमध्ये राजकारणासारख्या फुटी पडल्या. धम्म चळवळ बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपल्याला रजिस्टर करून दिली, परंतु तिचे तुकडे करण्याच्या पाठीमागचं, तिचे तुकडे होण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, तर धम्म कारण काम धम्म कार्य करणाऱ्या लोकांनी राजकीय आमच्याच आंबेडकरवादी राजकीय लोकांच्याच हातामध्ये धम्म चळवळ दिल्यामुळं, मुळातच राजकीय लोकांमध्ये फुटी असल्यामुळं धम्म चळवळीमध्ये सुद्धा, धम्म संघटनांमध्ये सुद्धा फुटी पडल्या. आजची परिस्थिती मी प्रश्न सांगत आहे अशातला मुद्दा थोडाच आहे, त्याला उत्तरं देखील आहेत. बौद्ध संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही पाच सहा जिल्ह्यामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरल आणि इंटेलेक्च्युअल हे दोन्हीही जे काम सुरू केलेलं आहे ते पूर्ण करून शिक्षण संस्थेपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. म्हणजे प्रश्न पडलेत, मी फक्त इथं प्रश्न उपस्थित करून थोडंच जाणार आहे, तुम्हाला उत्तरं देखील मी सांगणार आहे. आणि ती उत्तरं जर आपण समजून घेतली तर डेफिनेटली सर्व ठिकाणी आपण धार्मिक संघटनांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करू शकतो. आज रिपब्लिकन ऐक्यासाठी जीवाची बाजी लावणारे कित्येक तरुण आहेत, पण तसेच तरुण धार्मिक संघटनांचं ऐक्य घडवून आणण्यासाठी जीवाची बाजी लावणार का? धार्मिक संघटना ह्या विखुरलेल्या आहेत, त्यांचं एकत्रीकरण करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत का?
आम्ही पुण्यामध्ये भंतेजींना विनंती केली होती, त्यांनी आमचं तीन तासाचं अतिशय सुंदर असं प्रवचन दिलं आम्हाला. त्यांनी आम्ही त्यांना विचारलं की अखिल भारतीय भिक्खू संघामध्ये जे काही वाद आहेत ते मिटवण्यासाठी आपण काय प्रयत्न करता का भंतेजी? शोकांतिका म्हणाले की ती गोष्ट शक्य नाही. मग भिक्खू संघांमध्येच जर सुसूत्रीकरण नसल होत तर आम्ही राजकीय आणि सामाजिक संघटनांना एकत्र करण्याची का स्वप्न पाहायची? कशा पद्धतीनं त्याग करावा याचं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर भंतेजींचं असतं. म्हणजे आम्ही उपासक जी दुःखामध्ये अडकतो त्यावेळेला आम्ही भंतेजींकडे बघतो की आम्ही आदर्श आयुष्य जगण्यासाठी ठीक आहे, आम्ही तुमच्या इतका त्याग करू शकत नसल, पण किमान तुम्ही जेवढं त्याग केलेला आहात ते तरी आम्ही तुमच्या पावलावरती पाऊल चाल टाकून चालण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इतका आदर्शवत हा भिक्खू संघ आमच्यासाठी आहे. परंतु त्या भिक्खू संघामध्ये जर युनिफिकेशन नसल तर आम्ही सामाजिक आणि बाकीचे उपासकांच्या ज्या काही संघटना असतील त्या संघटना एकत्र येण्यासाठी अडचण होते. म्हणून आम्ही किमान धार्मिक संघटनेच्या माध्यमातून आपल्याला धार्मिक संघटना कशा एकत्र करता येतील याच्यासाठी आम्ही एक प्रयत्न केला. आदरणीय भीमराव आंबेडकरांना आम्ही भेटलो, लेखी पत्र दिलं. आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेबांना भेटलो, लेखी पत्र दिलं. दोघांनी किमान एका स्टेजवर ते या यशस्वीरित्या पुण्यामध्ये आम्ही असे बरेचसे कार्यक्रम घेतलेत. आदरणीय मीराताई आंबेडकरांचा गट, आदरणीय राजरत्न आंबेडकरांचा गट, जी मासेसमध्ये चळवळ मीराताई आंबेडकरांच्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून उभी राहिलेली आहे तिला आम्हाला वगळता येत नाही. म्हणून ज्या धार्मिक संघटनांचं विकेंद्रीकरण झालेलं आहे, ज्या धार्मिक संघटनांमध्ये फूट पडलेली आहे, त्या फुटींना उपासकांच्या माध्यमातून प्रेशराईज करण्या म्हणा किंवा विनंती म्हणा, समाजाची आता गरज आलेली आहे की धार्मिक संघटनांचं ऐक्य करणं गरजेचं आहे. अशा विनंत्या आम्ही केल्यानंतर कार्यक्रम देखील दोघांना स्टेजवरती बोलवून घेतले. मित्रांनो, इथं चर्चा झाल्या काल की बौद्ध समाजाच्या शिक्षण संस्था नाहीत, बौद्ध समाजाला मायनॉरिटीचा दर्जा नाही का आहे वगैरे वगैरे. ख्रिश्चनांच्या शिक्षण संस्था उभ्या करणं फार सोपं आहे, मुसलमानांच्या संस्था उभं करणं फार सोपं आहे, जैनांच्या संस्था उभं करणं फार सोपं आहे. ह्याचं एकमेव कारण आहे की ते वर्णव्यवस्थेला विरोध करत नाहीत.
भगवान महावीरांनी यज्ञाला विरोध केला, बळीप्रथेला विरोध केला, पण बुद्धाने देखील विरोध केला. भगवान महावीरांनी इतका मर्यादित विरोध नव्हता, तो त्याच्याही पुढे जाऊन चातुर्वर्ण व्यवस्था म्हणजे हिंदू धर्माचा जो गाभा आहे, कणा आहे, त्या कण्याला घाला घातला होता तथागतांनी. आणि म्हणून भगवान महावीरांना हिंदू धर्मांनी किंवा वैदिक धर्मांनी फारसा विरोध केलेला दिसत नाही. आणि बुद्धाचे सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन एकटा शत्रू म्हणून बुद्धाकडे बघतात, कारण तो आत्म्याची संकल्पना नाकारतो. तो म्हणतो की पृथ्वी कोणी निर्माण केली या भानगडीत मला पडायचंच नाही, हे विश्व कोणी निर्माण केलं तो तो त्या त्या धर्माचा संस्थापक सांगतो, पण तथागत सांगतात की विश्व कोणी निर्माण केलं या तंड्यात मला समाजाला पाडायचं नाही, मला या विश्वाची पुनर्निर्मिती कशी करायची हे काम करायचं आहे. म्हणजे religions are worried about who has created this world and Buddha says की I am not worried about who has created this world, I am worried about how to reconstruct this world. म्हणजे पुनर् पुनर्जीवन करणे, पुनर्निर्मिती करणे याच्याकडे बुद्ध जातात. त्यामुळं आमच्या शिक्षण संस्था का उभ्या राहत नाहीत असा जर प्रश्न उपस्थित केला तर ती अतिशय संघर्षाची बाब आहे आणि तो संघर्ष आम्ही पुढे नेत नेत बौद्ध समाज शिक्षण प्रसारक संस्था ही पुण्यामध्ये स्थापन केलेली आहे. दोन हजार अकरा पासून शिक्षण संस्थेसाठी आम्ही झटत आहोत आणि यशस्वीरित्या आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची पाच पाच वर्षाची मान्यता आम्ही आमच्या शिक्षण संस्थेला मिळवतो. पुण्यामध्ये आपण गोखले नगरला जर आलात, सिम्बायोसिस कॉलेजच्या डाव्या साईडला गोखले नगर आहे, तिथं जनवडी पाच इथं नवयान महाबुद्ध विहार, नवयान धम्मचक्र प्रवर्तन महाबुद्ध विहार या विहारामध्येच आपली शिक्षण संस्था चालते. संघटनेच्या माध्यमातून जे काढत असतो आम्ही ते पत्रक देखील मी इथं आणलेलं आहे, त्याच्या पाठीमागं शिक्षण संस्थेची जाहिरात देखील आहे. सर्टिफिकेट कोर्स इन पाली आणि advance certificate course in Buddhist studies असे दोन सर्टिफिकेट कोर्सेस त्या शिक्षण संस्थेमध्ये चालवतो. डायरेक्टर रितसर नेमतो, रितसर सगळ्या गोष्टी नेमणुका करून आम्ही त्या करतो. शिक्षण संस्था देखील उभ्या आहेत, काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. आज मुनेश्वर सरांनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोकांना इथं बोलवलं.
आणि महाराष्ट्र या बुद्ध विहारामध्ये एकत्र आणला आणि कशा पद्धतीनं काम करावं, आंबेडकरी चळवळ एकंदरीतच पुढे नेण्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं याचं मार्गदर्शन करण्यासाठी, याचं चिंतन करण्यासाठी आज इथं आज इथं आपण बसलेलो आहोत. बंधूंनो, जाता जाता मला इतकंच सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे बुद्ध विहार आहेत ज्याला कुलप लागलेले आहेत, ज्याच्यावरची धूळ निघणं अवघड आहे. याचं कारण असं आहे, एक तर त्या विहारांमध्ये काम करणारे लोक प्रामाणिकपणे काम करत नाहीत आणि दुसरं म्हणजे प्रस्थापितांकडून देणग्या घेऊन जी बुद्ध विहार उभी झालेली असतील ती सुद्धा विहार कार्यरत असणं अवघड असतं. म्हणून बौद्ध संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही तीन ठिकाणी बुद्ध विहार समाजाच्या कष्टाच्या घामाच्या पैशातून विहार उभी केलेली आहेत आणि त्या विहारांचं संस्थाकरण कसं करणं याच्यावरती सुद्धा आम्ही काम करत आहोत. मुंबईच्या बोरिवलीमध्ये सुद्धा आम्ही बुद्ध विहार निर्माण केलेला आहे, तीन मजली. कुठलाही कुठल्याही राजकीय व्यक्तीकडून किंवा जातीवादी लोकांकडून पैसे न घेणे ही पहिली अट असायची आमची बुद्ध विहार निर्माण करत असताना, आणि ते आम्ही यशस्वीरित्या, कारण काय होतं बघा, समाजाच्या कष्टाचा पैसा जर त्या विहाराच्या एक एक विटेला लागला असेल तर टाप आहे की जातीयवादी लोक त्या विहारामध्ये येऊन आम्हाला विरोध करा, नाही होत असं. कारण विटेमध्ये नुसती वीट नाही आहे, त्या विटेमध्ये प्रत्येक उपासकाची, प्रत्येक बाबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या व्यक्तीची भावना आहे. आणि खबरदार त्या विहाराला जर हात लावाल तर ही भावना आमच्या मनामध्ये काय येते, कारण आम्ही दहा रुपयाची का असेना पण त्या विहाराला वीट दिलेली आहे. म्हणून संघटनात्मक निर्मिती करत असताना लोकांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी लोकांना इन्व्हॉल्व करून घेतल्या, लोकांच्या भावना त्याच्यामध्ये जर गुंतवल्या तर डेफिनेटली ते विहार जिवंत राहतं, त्या विहारामधून क्रांती व्हायला सुरू होते. पुण्यातल्या आमच्या विहारामध्ये बौद्धेतर समाजाची सर्व लहान लहान मुलं येऊन स्वच्छता करतात, झाडू मारतात, उदबत्ती लावतात, त्रिसरण पंचशील घेतात. आई वडील म्हणतात त्या विहारातच जात जा, त्याच विहारात जात जा असं सांगतात. का तर तिथं जाऊन लेकरू आमचं सुसंस्कारी होतं, हा त्यांना कॉन्फिडन्स आहे. या परिषदेला यशस्वी करणाऱ्या प्रत्येक संयोजकाचे मी इथं आभार व्यक्त करतो आणि बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी थांबतो. मित्रांनो, जाता जाता सांगतो, जी लोक जय भीम म्हणतात त्यांचं बौद्ध राष्ट्र निर्माण करण्याचं स्वप्न खरोखरच असतं का?
हे देखील तपासलं पाहिजे. कारण जय भीम तर आता कुणीही स्वार्थापोटी म्हणायला लागलेलं आहे. आमच्या लोकांचं मतदान मिळवण्यासाठी लोक जय भीम म्हणतात, इतर समाजाची लोक. पण त्या जय भीम म्हणणाऱ्या लोकांचं हे खरोखर स्वप्न असतं का की एक बौद्ध राष्ट्र या देशाला घडवणं? त्यामुळं आम्ही नुसतं जय भीम म्हणत नाही, तर आपण सुद्धा नमोबुद्धाय म्हणता, आपण सुद्धा जय संविधान म्हणता, आपण बौद्ध राष्ट्र म्हणायला काय हरकत आहे, अशी मी सभागृहापुढे विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण मी इथं थांबवतो. बंधूंनो, तुम्हा सर्वांचे मंगल हो अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.